खंडेनवमीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी रणशिंग फुंकलं गेलं आहे. भवानी मंडप परिसरातील तुळजाभवानी मंदिरात शस्त्रपूजन करत मान्यवरांनी समाजाला हक्कासाठी सज्ज होण्याचं आवाहन केलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कोल्हापुरात ऐतिहासिक भवानी मंडपातून पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्यात आलं आहे. खंडेनवमीच्या मुहूर्तावर तुळजाभवानी मंदिरात खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती तानाजी नलवडे, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्यासह मान्यवरांनी शस्त्रपूजन करून समाजाला हक्काच्या लढाईसाठी सज्ज होण्याचं आवाहन केलं आहे. शाहू महाराज म्हणाले की मराठा आरक्षणाचा लढा आता वेगळ्या टप्प्यावर आहे. आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची शासनाबरोबर दोनदा बैठक झाली, मात्र ठोस निर्णय झालेला नाही. मराठा समाज हा मोठा समाज आहे, त्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. या पुढील लढा राज्यघटना आणि 1902 मध्ये राजर्षी शाहू महाराजांनी दिलेल्या आदेशाच्या आधारे लढवला जाणार आहे, असं ते म्हणाले. यावेळी सरकारवर टीका करत मुख्यमंत्री आणि राज्यकर्ते मराठा समाजाला फसवत आहेत, सावध व्हा आणि आपल्या हक्कासाठी एकजूट दाखवा, असा इशाराही देण्यात आला आहे. या कार्यक्रमात ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, दिलीप देसाई, सुशील बांदिग्रे, अनिल घाटगे, बाबा पार्टे यांच्यासह मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित होते.